नमस्कार, लष्कर वार्ता चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया पुढील वृत्त. ग्रामसेवक आणि माजी सरपंच ठोंबरे यांनी केला बघा भन्नाट गुन्हा. संपत्ती चोरांनी लावला सैनिकांना चुना. अजब अधिकारी गजब कारभार. सैनिकाला लुटलं. हिंद्रुड ग्रामपंचायतचा हा प्रकार. माजी सैनिकास पंचायत समिती प्रशासनानं न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल. संघर्ष प्रतिष्ठानचं आव्हान. माजलगाव प्रतिनिधी मुस्ताक कुरेशी यांनी दिलेली सविस्तर माहिती. माजलगाव हिंद्रुड येथील शासकीय गायरान जमीन गट नंबर सातशे चौदा ही जागा ग्रामपंचायत स्तरावर सैनिकांच्या पत्नीच्या अज्ञानाचा फायदा घेऊन संबंधित ग्रामसेवक आणि माजी सरपंच ठोंबरे यांनी केला बघा भन्नाट गुन्हा. संपत्ती चोरांनी लावला सैनिकांना चुना. बनावट कागदपत्र बनवून सैनिकाची जागा घेतली स्वतःच्या नावानं लावून बघा.
बोला, काय सांगाल तुमच्या आंदोलन?
मी सुरेश महाराज मुंडे, माजी सैनिक.
हां.
मी देशाचे सतरा वर्षे अठरा वर्षे सर्व्हिस करून मी घरी आलो. घरी आल्यानंतर मी पंढरपूर येथे या ठिकाणी जिवंत कारगिलमधून आल्यामुळं पंढरपूर येथे बाकी जीवन गुजारण्यासाठी गेलो. परंतु त्या ठिकाणी माझं हे बाळ अपंग आहे, दाखवा त्या बाळाला माझ्या साठ पर्सेंट अपंग आहे. त्याची आई वारली त्या ठिकाणी, म्हणून मला त्या डॉक्टरनी जागा बदलायला सांगितली, म्हणून तिच्या भावासोबत हिला त्यांनी ह्याच्या आईनं तिला केलं. हिला तिच्या भावासोबत पाठवलं असताना ह्यांनी इथलच्या ह्या ग्रामसेवक आणि झगडे व या गावातल्या अतुल ठोंबरे वगैरे मिळून हिच्या भावाला संगनमत करून यांनी सरकारी जागा आम्हाला विकली. आम्ही चार वर्षापासून या पंचायत समितीचं पोलीस स्टेशन आणि ग्रामपंचायत दिंदूडचं चक्कर काढत होतो. जिल्हा परिषदमध्ये उपोषण केलं तरी पण कोणी पण आमच्याकडे बघत नाही. आमच्याकडे फक्त मरण्याशिवाय दुसरा रस्ता राहिला नाही. आम्ही उपोषण करूनच इथून मूळ, परंतु प्रत्येक वेळेस काहीतरी बहाणा करून कुठं असं दवाखान्यावाल्यांना सांगतात यांना बीडला पाठवा, आम्ही तीन आहेत. जर इथं एकटी बाई कशी राहील म्हणून आम्हाला असं फसवून हे आम्हाला उपोषण तोडायला होतात. आम्ही जगायचं कसं? माझा सगळा आल्याला आर्मीमधून पैसा मी या घराला लावलाय, पण हे अधिकारी भ्रष्ट सगळे कुणाकून मी पैसे खाऊ खाऊ चार वर्ष झालं मला फक्त उपोषणमधून उठवतात आणि उपोषणमधून उठवून पुन्हा नंतर काही नाही काही करत नाही. एक महिना लिखित दिला होता या आता बीडीओ मॅडमनं, परंतु एक महिना बीडीओनं लिखित देऊन देखील कसली काही कारवाई केली नाही. आता म्हणतात की मोजणीला दिलंय, कशाला मोजायचं? सरकारी जागेमध्ये त्यांनी लिहिलेलं सगळं काही पुरावे असताना काय मोजायचं? परत यांना ह्यांना ह्यांनी ह्यांना ह्या साहेब ह्यांना हे पाठवलं होतं, ह्यांना यांना पाठवलं होतं दोन दिवसामध्ये कारवाई काय तुमच्याकडे पुरावा द्या म्हणून. मग यांनी जर पुरावा नाही दिला त्यांना चारशे वीस का नाही केलं चाललं?
का नाही चाललं? आम्ही यांना त्याच्यासाठी आणि आम्ही यांना शिस्तभंगाच्या कारवाईसाठी आम्ही त्यांना वर गेलोत, शिवकडे गेलोत, पुन्हा आणि आम्ही आणखी आम्ही कलेक्टर साहेबांकडे गेलोत, पण कुणीही आम्हाला साथ करत नाही. मग आम्ही या चॅनलद्वारे सगळ्या देशातील पूर्ण माजी सैनिक आणि जनतेला आवाहन करतो, आम्ही मेल्यानंतरच तुम्ही आमच्याकडे येता का? आम्ही जिवंत असताना तुम्ही आम्हाला का मारायला बसला का? असंच असतं का? आ? मेल्यानंतरच तुम्ही टाळी वाजवणार का आमच्यासाठी? आ, जिवंत असताना नाही का आम्हाला जगू देणार तुम्ही? का जगू देणार नाही? सगळं हे पूर्ण भ्रष्ट राजकारणी हे लोक, हे सगळे अधिकारी असंच करणार का आमच्यासोबत? मी विचारतो साहेब तुम्हाला.
सैनिक पत्नी मुंडे यांनी अनेक महिन्यांपासून पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याकडे सदर प्रकरणी न्यायासाठी मागणी, गटविकास अधिकारी यांच्याकडून टाळाटाळ, अजब अधिकारी गजब कारभार, सैनिकाला लुटलं, हिंदरूड ग्रामपंचायतचा हा पहा प्रकार. कार्यालयाकडे उपोषण आंदोलन करून देखील न्याय भेटत नसेल तर आम्ही संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीनं सलगी ताशा वाजवून तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी प्रतिष्ठानचे आरिफ खान, अशोक ढगे, मुस्ताक कुरेशी, मोहसिन बागवान, कैलास आवाड, मोजम कुरेशी, आझम अलीशेर यांनी केले.
Audio Jungle.